श्रीगोंदा तालुक्यातील 82 ग्रामपंचायतींच्या सरपंचपदासाठी आरक्षण सोडत जाहीर झाली असून यामध्ये अनुसूचित जातींमध्ये व्यक्तींसाठी 5, अनुसूचित जाती महिला प्रवर्गासाठी 5, अनुसूचित जमाती व्यक्तींसाठी 2 तर महिलांसाठी 3, तसेच नागरिकांचा मागास प्रवर्ग व्यक्तींसाठी 11 तर महिलांसाठी 10, त्याचबरोबर सर्वसाधारण प्रवर्गातील व्यक्तींसाठी 23 तर महिलांसाठी 23, तसेच 5 ग्रामपंचायतींचे मागील आरक्षण कायम ठेवण्यात आले आहे. तालुक्यातील 87 पैकी 82 ग्रामपंचायतींसाठी आरक्षण सोडत जाहीर करण्यात आले असून 5 ग्रामपंचायतींचे सन 2024मध्ये असलेले आरक्षण कायम ठेवण्यात आलेले आहे. यामध्ये घारगाव, कोकणगाव, भावडी, मांडवगण, मांडुळवाडी या ग्रामपंचायतींचा समावेश आहे. उर्वरित 82 ग्रामपंचायतींसाठी आरक्षण काढण्यात आले आहे.
24 जुलै रोजी सन 2025-30 या काळासाठी श्रीगोंदा तालुक्यातील एकूण 87 ग्रामपंचायतीपैकी 82 ग्रामपंचायतीचे आरक्षण सोडत काढण्यात आली. 5 ग्रामपंचायतीचे आरक्षण सोडत यापूर्वीच करण्यात आल्यामुळं त्यांचे आरक्षण या ठिकाणी करण्यात आलेले नाही. 87पैकी 12 पदं ही SCसाठी राखीव होती, त्यापैकी 6 महिला, 6 पदं ही STसाठी राखीव होती, त्यापैकी 3 महिला, 23 पदं हे नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी राखीव होती, त्यापैकी 12 महिला होत्या आणि खुल्या प्रवर्गाला 46 पदं होती, त्यापैकी 23 महिला होत्या. आज आरक्षण काढताना एकूण 10 गावात SCचं आरक्षण करण्यात आलं. त्यात तांदळी दुमाला, निंबवी, हिंगणी दुमाला, सारोळा सोमवंशी, एरंडोली, देवदैठण, कोसेगव्हाण, भानगाव, देऊळगाव व घोटवी या ग्रामपंचायती ज्या आहेत त्या SCसाठी राखीव झालेल्या आहेत. त्यानंतर STचे आरक्षण करण्यात आले. STच्या आरक्षणामध्ये घुगल वडगाव, दानेवाडी, आनंदवाडी, बाबुर्डी, वांगदरी ह्या 5 ग्रामपंचायती STसाठी राखीव करण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर नागरिकांच्या मागास प्रवर्गाचे आरक्षण काढताना 21 ग्रामपंचायती ह्या नागरिकांच्या मागास प्रवर्गाकरिता होत्या. त्या 21 ग्रामपंचायतीसाठी वेळू, चांडगाव, टाकळी कडेवळीत, लिंपणगाव, मुंडेकरवाडी, जंगलेवाडी, कवठा शिपलकरवाडी, चिंबळा, मसे वडगाव शिंदोडी, लोणी व्यंकनाथ, महादेववाडी, पार्वतवाडी, शिरसगाव बोडखा, मातार पिंपरी, घावानीवाडी, पिंपरी कोलंदर, रायगव्हाण, कोरेगाव, घोगरगाव, खांडगाव वडघुल, ढोरजे, कोथूळ, पिसोरेखांड, कोंडेगव्हाण आणि ढवळगाव अशा 21 ग्रामपंचायती नागरिकांच्या मागास प्रवर्गाकरता राखीव झालेल्या आहेत आणि उर्वरित 46 ग्रामपंचायती ह्या खुल्या वर्गासाठी आहेत. यातून त्यानंतर महिलांचं आरक्षण काढण्यात आलं. 2 मिनिटं, महिलांचं आरक्षण.
SCच्या 10 जागांपैकी 5 जागा महिलांसाठी राखीव करण्यात आल्या. त्या ती नावं अशी आहेत: एरंडोली, देऊळगाव, तांदळी दुमाला, हिंगणी दुमाला आणि गोटवी. STसाठी 3 ग्रामपंचायती राखीव करण्यात आल्या. दानेवाडी, बाबुर्डी आणि वांगदरी ह्या 3 ग्रामपंचायती ST महिलांसाठी राखीव करण्यात आल्या. नागरिकांच्या मागास वर्गासाठी चांडगाव, कोटाशिपलकरवाडी, गव्हाणेवाडी, रायगव्हाण, कोरेगाव, कोथूळ, पिसुरेखांड, कोंडेगावान, ढळगाव, मसे अशा 10 ग्रामपंचायती नागरिकांच्या मागास प्रवर्ग महिलांसाठी राखीव करण्यात आला. आणि सर्वसाधारण प्रवर्गामध्ये 46पैकी 23 महिलांसाठी होत्या. त्या चोराची वाडी, वडाळी, आढळगाव, पेडगाव, आधोरेवाडी, काष्टी, चिकलठाणवाडी, निमगाव खलू, सांगवी दुमाला, हांगेवाडी, बोरी, येळपणे, मडेवडगाव, अरणगाव दुमाला, बेलवंडी बुद्रुक, माठ, कोळगाव, पिंपळगाव पिसा, गुटेवाडी, चिखली, बनपिंपरी, थिटे सांगवी आणि कामठी अशा 23 जागा खुल्या प्रवर्गाच्या महिलांसाठी राखीव करण्यात आलेल्या आहेत. अशा प्रकारे आज आरक्षण सोडत पूर्ण झालेली आहे.